मागच्या भागात आपण पाहिलं की मीनूला आयराने सांगितलेलं खोटं ठरवायचं होतं. तो कसा विश्वास ठेवेल? मीनू म्हणाली, टाळ्या टाळ्या, छान गोष्टी तयार करतेस. आयरा म्हटली, मी गोष्ट तयार करत नाहीये. मीनू म्हटली, गोष्ट नाहीये तर काय आहे? कुणा चांगल्या माणसाने तुला वाचवलं की त्या चांगल्या माणसासोबत मौजमजा करून आली आहेस? आपल्या आईसारखंच इथे गोष्टी बनवते आहेस. असं म्हणून ती पुन्हा मारू लागली. यावेळी मामांनी तिला थांबवलं नाही. ती बिचारी मामा मामा म्हणत राहिली, पण कुणालाही तिची दया आली नाही. तिची तब्येत गंभीर झाली. आता मीनूसोबत नीरजही तिला मारू लागला. चट चट. आयरा बेशुद्ध होऊन खाली कोसळणार होती, पण तेवढ्यात तिला काही मजबूत हातांनी सावरलं. पण तोपर्यंत ती पूर्णपणे शुद्धीतून गेली होती. तिला सावरणारा कोणी दुसरा नसूनच आदित्यच होता, ज्याला अंबरने फोन करून बोलावलं होतं. अंबर त्याला या सर्व घटनेचे थेट प्रक्षेपण दाखवत होता. आदित्यला पाहून आजूबाजूचे सगळे स्तब्ध झाले. मीनू आणि नीरज घाबरून दूर सरकले. सगळ्यांचे चेहरे फिके पडले. राघवही शांत उभा होता. आतून आयराची बॅग घेऊन लिजा बाहेर आली आणि आदित्यला आपल्या घरात पाहून अचंबित झाली. पण जेव्हा तिने आयराला त्याच्या मिठीत पाहिलं तेव्हा तिच्या रक्ताचा उकाळा फुटला, कारण तिला आदित्य आवडत होता. ती मनात जळफळू लागली. मीनूकडे जात ती म्हणाली, पण अजूनही सगळे गप्प उभे होते. आदित्यचा संताप मात्र शिगेला पोचला होता. त्याने आजूबाजूच्या लोकांकडे नजर टाकली आणि मग आपल्या मिठीत बेशुद्ध पडलेल्या आयराकडे पाहिलं. ही बेचारी आधीच खूप घाबरलेली होती आणि इथे तिला सांभाळण्याऐवजी तिला तडाखे आणि शिव्या मिळत होत्या. जनावरासारखं तिला मारलं जात होतं. जराही दया येत नव्हती. इतक्यात मीनू पुढे आली आणि म्हणाली, सर, तुम्ही इथे? एवढे मोठे माणूस असून या गरिबांच्या वस्तीमध्ये? आणि सोडाच, का स्वतःच्या हातांना चिखल लावताय? ह्या नाजायज मुलीला वाचवायला आलाय, जिने आपल्या बापाचं नावसुद्धा पाहिलेलं नाही आणि ही सुद्धा आपल्या आईसारखीच आहे. अख्खी रात्र घराबाहेर होती. कुणासोबत तोंड काळं करून आली कोण जाणे. आदित्य रागात होता. त्याने आयराला सावरलेलं होतं आणि मीनूच्या या विषाने भरलेल्या शब्दांना ऐकत होता. त्याच्या हाताची मुठ्ठ घट्ट झाली. तो पाहत होता की अजून काय काय बोलेल ती. मीनू म्हणाली, आज मी हिचा जीव घेणार. हिने आम्हाला कुठे तोंड दाखवायला सोडलं नाही. असं म्हणत मीनू पुन्हा बेशुद्ध आयराला खेचून घ्यायला लागली. पण आदित्यची पकड खूप मजबूत होती. आदित्यने मीनूचा हात पकडला आणि त्या क्षणी मीनूने आयराचे मनगट सोडले. आदित्यने तिच्या हाताला इतक्या जोरात झटका दिला की ती थेट आयराच्या पायाशी कोसळली. हे पाहून लिजा आणि नीरज घाबरले, पण त्यांना आपल्या आईला उठवायचं नव्हतं. मात्र राघव तिला उचलायला पुढे आला. आदित्य म्हणाला, वा, यालाच म्हणतात आपलेपणा. पत्नी धडकली तर तिला लगेच उचलायला आलात, पण तुमची भाची जनावरासारखी मार खात होती तेव्हा गप्प बघत होतात तुम्ही. राघव म्हटला, लिझा, आपल्या बहिणीला घरात घेऊन चल. लिझा पुढे सरसावते. आदित्य म्हणतो, खबरदार पुढे आलीस तर. आणि तुम्ही मिस्टर राघव, दिसताय की तुम्ही हुशार आहात. तुमची बायको आणि मुलगा तुमच्या भाचीला इतकं मारत होते आणि तुम्ही शांत पाहत होता. अजूनही पुरेसं नाही का? आत नेऊन अजून मारणार होतात का? एका बिनाई बापाच्या मुलीवर असं अत्याचार करायला जराही दया नाही येत तुम्हाला? आयरा त्या क्षणी शुद्धीवर आली. कुणीतरी तिला पकडून सावरलं होतं. तिने पटकन डोळे उघडले आणि स्वतःला आदित्यच्या मिठीत पाहून तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. ती पटकन सावध झाली आणि थोडी दूर जाऊन उभी राहिली, डोकं खाली झुकवून. नीरज म्हणाला, बघा सर, हिच्या सवयीच अशा आहेत, तुम्हाला काहीच माहिती नाही. सर तुम्ही घरी जा, जाऊन व्यवस्थित अंघोळ करा, सगळे कपडे मळले आहेत या मुलीला स्पर्श करून. नीरज एवढं बोलतो ना बोलतो तोच त्याच्या गालावर एका जोरदार चपाटाचा आवाज घुमला. सगळे एकदम घाबरले. आदित्यने मारलेल्या त्या थपडीमुळे आयरा देखील थरथर कापली. आदित्य म्हटला, चुप, एकदम चुप. या मुलीबद्दल एकही वाईट शब्द बोललास तर ते बोलणं शक्य होईल असं तोंडही उरणार नाही, समजलं? कोण काय करतो हे मला चांगलं ठाऊक आहे. जास्त सभ्य बनायचा प्रयत्न करू नकोस. जुगार, दारू, वाया गेलेली जीवनशैली हे तुझं जगणं आहे आणि ही बरंच काही आहे. इतकं एक तास नीरज गप्प बसला. राघव त्याच्याकडे पाहू लागला. आदित्य म्हटला, आणि तुम्हा सगळ्यांना ही माहितीच पाहिजे ना की ही रात्रभर कुठे होती? ही माझ्या घरी होती. डॉक्टरांच्या देखरेखीखाली बेशुद्ध होती. काही प्रॉब्लेम आहे का? मला माहीत आहे तुम्ही लोक तिचं जगणं कठीण कराल, म्हणून आता आयरा या घरात राहणार नाही. ती आता माझ्या घरी राहील कायमची. अंबर, आयराला गाडीत बसव. आयरा म्हटली, का? आदित्य म्हटला, कारण तू माझ्यासोबत येणार आहेस आणि माझ्या घरी राहणार आहेस. आयरा म्हटली, नाही, मी का तुमच्या घरी राहू? माझं स्वतःचं घर आहे. धन्यवाद सर, माझा जीव वाचवल्याबद्दल, पण मी तुमच्यासोबत नाही जाऊ शकत. आदित्य म्हटला, मी सहजच तुला घेऊन जाणार नाही आहे. तुझ्याशी लग्न करून तुला माझ्या घरी नेणार आहे कायमचं. बोल, तू माझ्याशी लग्न करशील? माझ्यासाठी मॅरेज पेपर्स तयार करणे काही मोठी गोष्ट नाही. इथे हो बोलतास तिथे पेपर्स तयार होतील. हो, करेल, नक्की करेल. गर्दीतून एका मुलीचा आवाज आला. काही वेळातच ती गर्दीतून पुढे आली. रावी, काळी जीन्स आणि पांढऱ्या टी शर्टवर डेनिम जॅकेट घातलेली. आयराची शेजारीण आणि सख्खी मैत्रीण, जी तिच्या दुःखवेदना समजू शकत होती. रावी म्हटली, हो, ती नक्की करेल. आयरा म्हटली, रावी तू काय बोलतेस? रावी म्हटली, बस झालं खूप. सहन करायला पण काही मर्यादा असते. आता हे सगळं सहन करण्यापलीकडे गेलं आहे. तुला हो म्हणावंच लागेल. मग ती आदित्यकडे वळून बोलली, आदित्य सर, तुम्ही पेपर्स तयार करा. आदित्य म्हटला, त्याने अंबरकडे इशारा केला. अंबरने एका कोपऱ्यात जाऊन फोनवर कोणाशी तरी बोलायला सुरुवात केली. लिजा म्हणाली, रावी, तुला आमच्या घरातील निर्णय घेण्याचा अधिकार कोणी दिला? रावी म्हणाली, नाही, आयराच्या आयुष्याचा निर्णय फक्त आयराच घेईल. आतापर्यंत ती तुमच्या दबावाखालीच जगत होती, पण आज तिला हात धरून उभं राहायला कोणी मिळालं आहे. तुम्ही लोक गप्प बसा. आणि आयरा, तू कधीपर्यंत तुझं आयुष्य देवाच्या भरोशावर सोडणार आहेस? आयरा म्हणाली, रावी, तू आपली बडबड बंद कर. ती थोडी डगमगत आपल्या मामांकडे गेली. माझ्यासाठी माझ्या मामांचा निर्णय महत्त्वाचा आहे. माझे मामा जिथे माझं लग्न ठरवतील मी तिथेच लग्न करेन. आदित्य सर, कृपया इथून निघून जा. हे ऐकताच रावी खूप रागावली. आयराच्या निर्णयाने आदित्यलाही खूप त्रास झाला. राघव म्हणाला, नाही सर, तुम्ही कुठेही जाणार नाही आणि गेलात तरी आयरा फक्त तुमच्यासोबतच जाईल. आयरा, तुला लग्न करावंच लागेल, जर तू मला जिवंत पाहू इच्छितेस तर. एवढं बोलून राघव आत निघून गेला. रावी म्हणाली, ऐकलत ना तुम्ही सगळ्यांनी? निर्णय झाला, आता तमाशा संपला, सगळे आपापल्या घरी निघा. हळूहळू लोक निघून गेली. रावीने आदित्यला आत जाण्यास सांगितलं. सगळे आत गेले. आदित्य हॉलमध्ये खूप रागाने बसला होता. राघव म्हणाला, मीनू चहा घेऊन ये. आदित्य म्हणाला, काही गरज नाही. आदित्यसमोर आता कोणालाही काही बोलायची हिंमत नव्हती. सगळे फक्त त्याच्याकडे बघत उभे होते. लिजा तर आयराला बघून संतापत होती. तिच्या समोर आयराशी आदित्य लग्न करत होता. थोड्याच वेळात एक माणूस त्यांच्या घरी आला. त्याच्या हातात लग्नाचे कागदपत्र होते. त्याने ते अंबरकडे दिले आणि निघून गेला. अंबरने ते आदित्यकडे दिले आणि आदित्यने त्याला आयराकडे पुढे करण्यास सांगितले. आयराने पेपर्स हातात घेतले आणि आपल्या मामांकडे आणि रावीच्या दिशेने पाहिलं. रावी म्हणाली, आम्हा सगळ्यांकडे काय पाहतेस? साईन कर. तुझं लग्न एक दिवस होणारच आहे, तर आत्ताच का नाही? आयराने मॅरेज पेपर्सवर साईन केले. ती साईन करताच आदित्य सोफ्यावरून उठला. तिच्या हातातून पेपर्स घेत म्हणाला, अंबर, तिचं सामान घे. हे म्हणत त्याने आयराचा हात पकडला आणि तिला सोबत घेऊन गेला. तो तिला कोणाशी निरोप घ्यायला द्यायला इच्छुक नव्हता. ती आधीच खूप रडली होती. त्याने तिला बाहेर नेऊन गाडीत बसवलं. समोर ड्रायव्हर आणि अंबर बसले होते, तर मागे आदित्य आणि आयरा. तिथेच आदित्यने पेपर्सवर साईन केले आणि ते अंबरकडे दिले. रावी म्हणाली, बाय आयरा. तू उ उ. आदित्यचा फोन वाजला. फोन वाजताच तो भानावर आला. आयरा देखील आपल्या आठवणींमधून बाहेर आली होती. तिने आदित्यचा शेजारी ठेवलेला फोन उचलून त्याच्याकडे दिला. आदित्य म्हणाला, अंबर, मी तुला एवढी मोठी सॅलरी कशासाठी देतो? रात्री अपरात्री डिस्टर्ब करायला का? बोल, काय झालं? अंबर म्हटला, सॉरी सर, पण महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. विषय रुबीचा आहे. रुबीचं नाव ऐकताच तो पटकन बेडवरून उठला आणि बाल्कनीत गेला. आदित्य म्हटला, काय झालं? अंबर म्हटला, सर, आताच मला रुबीचा फोन आला होता. तिने ऑफर रिजेक्ट केली आहे.
आदित्य म्हटला, what? Ambar, तिची सॅलरी सांगायची होती, लालच द्यायचा होता. अंबर म्हटला, सर, मी तिला भरपूर लालच दिला, पण ती काही मानली नाही. तिने थेट फोनच कट केला. आदित्य म्हटला, म्हणजे प्लॅन फेल गेला. ठीक आहे, मग आता आपण तिला आपल्या पद्धतीने विचारू, ज्या पद्धतीने कोणीही नाही म्हणू शकत नाही. अंबर, आपल्या माणसांना सांग तिला उचलून आणा. अंबर म्हटला, हो sir, good night. Aditya, what good night? Ambar म्हटला, सॉरी सर. आदित्यने फोन कट केला आणि पुन्हा खोलीत आला. आता त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव पूर्णपणे बदलले होते. आयराने विचारले, काय झालं सर? तुम्ही खूप अस्वस्थ दिसताय आणि कोणत्या तरी गोष्टीवरून रागावलेलेही आहात. कपाळावरील आठ्या स्पष्ट सांगत आहेत. आदित्य म्हटला, काही नाही, बिझनेसचं आहे, मी हँडल करेन. पण तुम्ही अजून झोपल्या नाही? आयरा म्हटली, तुमचं डोकं दुखणं कसं आहे? आदित्य म्हटला, ओफो. आयरा म्हटली, काय झालं, अजून बरं नाही झालं का? आदित्य म्हटला, बरं झालं, पण मी वाट पाहत होतो की लवकर बरं होऊ नये. हे ऐकताच आयराच्या चेहऱ्यावर गोड हास्य उमटलं. तिच्या गालावर खड्या पडल्या. आदित्य म्हटला, चला आता झोपा, गुड नाईट. आयरा म्हटली, गुड नाईट. आयराने टेबलवरची लॅम्प बंद केली आणि झोपली. पण आता आदित्यच्या डोळ्यांतून झोप गायब झाली होती. सकाळी 6 वाजताच आयरा उठली आणि अंघोळीसाठी निघून गेली. बाथरूममधून बाहेर येत तिने आपल्या ओल्या केसांमध्ये टॉवेल गुंडाळले होते. आरशासमोर उभी राहून तिने टॉवेल काढून केस मागे झटकले, ज्यामुळे पाण्याचे थेंब झटकून गेले आणि सरळ झोपलेल्या आदित्यवर पडले. त्याच्या डोळ्यांची झपकन उघडली. त्याने पाहिलं, आयरा टॉवेलने केस पुसत होती. तिला बघताच त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. अचानक लक्षात येताच आयराच्या नजरा खाली झुकल्या आणि ती केस पुसण्याचे थांबली. तिने टॉवेल पुन्हा बाथरूममध्ये जाऊन टांगला. बाहेर आली तर आदित्य बेडवरून उठून उभा होता. त्याच्या हातात हेअर ड्रायर होता आणि तो आरशासमोर उभा होता. आयराला मंगळसूत्र घालायचं होतं, सजायचं होतं, पण त्याच्यासमोर जाण्याची तिला हिंमत होत नव्हती. आदित्य म्हणाला, आयराजी, तुम्ही तिथं का उभे आहात? इकडे या. आयरा जवळ येत म्हणाली, जी सर. आदित्य म्हटला, बसा. आयरा म्हटली, सर. आदित्य म्हटला, तुमची तब्येत आधीच ठीक नाही आहे, आधी केस तरी कोरडे करा. आयरा म्हटली, आपोआप कोरडे होतील. आदित्य म्हटला, तेव्हापर्यंत तुम्हाला पुन्हा ताप येईल आणि ते मला अजिबात आवडणार नाही. माहिती आहे ना किती थंडी आहे बाहेर? हे घ्या हेअर ड्रायर आणि केस कोरडे करा. आयरा म्हटली, नाही, तसेच कोरडे होतील. आदित्य म्हटला, आयरा घ्या. आयराने त्याच्या हातातून हेअर ड्रायर घेतला, पण ती तो फक्त पाहत राहिली.
कारण तिने आजवर कधीही हेअर ड्रायर हातात घेतला नव्हता. हे लक्षात येताच आदित्यने पुन्हा तिच्या हातातून ड्रायर घेतला आणि प्लग लावला. तिने काही बोलायच्या आतच त्याने तिचा हात धरून तिला आरशासमोर बसवलं आणि स्वतःच हसू लागला. समोर बघत केस सुकवू लागला. आयरा म्हणाली, सर, मीच कोरडे करते. आदित्य म्हटला, श्श, समोर बघा. त्याने हलकेच बोट ओठांवर ठेवून तिला गप्प बसण्याचा इशारा केला. केस सुकवत असताना आयराला खूप लाज वाटू लागली. ती वर पाहू शकत नव्हती. केस कोरडे झाल्यावर आदित्यने हेअर ड्रायर बाजूला ठेवला आणि समोर ठेवलेली सिंदुराची डबी उचलली. त्याने तिला प्रेम भरल्या नजरेने पाहिलं आणि म्हणाला, आयराजी, मान्य करावं लागेल, बाजारात मिळणाऱ्या फक्त 5 रुपयांच्या लाल रंगाने आपल्याला जन्मभरासाठी जोडून ठेवलं आहे. आयरा म्हटली, सर, हा फक्त रंग नाही, हे सिंदूर आहे. हा एका स्त्रीचा मानसन्मान आहे. एकदा मस्तकात भरला की तो अमूल्य होतो. तो स्त्रीच्या सौंदर्यात चार चांद लावतो. त्याच्याशिवाय स्त्रीचा कोणताही साज अपूर्ण असतो. आदित्य म्हणतो, तर मग मीच का नको तुमचा शृंगार करायला? त्याने तिची परवानगी मागितली. आयराने हलकेच मान हलवली. आदित्यने तिच्या कपाळात सिंदूर भरला. तो भरताच तिच्या चेहऱ्यावर वेगळाच तेज आलं. आदित्य म्हटला, वा, हे भरताच तुमचा चेहरा कसा उजळला आहे. तुम्हाला पाहून मी खूप आनंदी आहे. त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस कानामागे सरकवले. आयराचा चेहरा अजूनच खाली झुकला. तिला खूप लाज वाटत होती. आदित्यला ती लाजताना खूप सुंदर वाटली. मग त्याने स्वतःच तिला सजवायला करायला सुरुवात केली. त्याने तिच्या डोळ्यांना काजळ लावलं, कपाळावर छोटीशी टिकली ठेवली, हातात काचेच्या बांगड्या घातल्या, केसांमध्ये कंगवा करत पुढचे केस स्टाईलमध्ये सेट केले आणि मागे क्लिप लावली. मग कानात झुमके घातले, गळ्यात हार घातला आणि हलक्या हाताने तिच्या डोक्यावर पदर ओढला. आदित्य म्हणाला, आयरा, पहा, मी छान तयार केला आहे ना? आयराने हळूच नजर वर केली. आरशात पाहताच तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. तिने पटकन उठून आदित्यच्या पायाला स्पर्श केला. आदित्य म्हटला, आयरा, हे काय करताय तुम्ही? आयरा म्हटली, रावीची आई म्हणते, पती म्हणजेच देव असतो आणि माझ्यासाठी तुम्ही खरंच देवासारखे आहात. मग मी तुमचे पाय का नाही धरू? आदित्य म्हणाला, तुम्ही बायकाही ना चांगल्या खास माणसाला देव बनवून टाकता. मला फक्त नवरा म्हणून ठेवा, देव म्हणून नाही. नाहीतर देव तर सगळ्यांच्या आयुष्यातून जातात. तो हलकं हसला. आयरा लाजत म्हणाली, मी पूजेला जाते. आदित्य म्हटला, हो जा. आयरा हसत खोलीबाहेर गेली. आदित्य अंघोळीसाठी निघाला. थोड्या वेळाने आयरा पूजेची थाळी घेऊन संपूर्ण घरात आरती फिरवत होती. तिने खोलीत पाहिलं तर आज आदित्य सकाळी 7पर्यंत पूर्ण तयार झाला होता. आयरा म्हणाली, आज तुम्ही काहीसे लवकर तयार नाही झालात का? तिने प्रसाद देत विचारलं. आदित्य म्हटला, हो, आज ऑफिसमध्ये खूप काम आहे. ओके, तुम्ही आराम करा, मी निघतो.
आयरा म्हणाली, पहिल्यांदा नाश्ता करून जा. आदित्य म्हटला, हं. आयराने पूजा घरात पूजा थाळ ठेवली आणि नंतर आदित्यसोबत डायनिंग टेबलवर बसली. आदित्यने नाश्ता केला आणि खुर्चीतून उठला. तेव्हा आयराने विचारले, सर, काल तुम्ही मला कुठेतरी घेऊन जाणार होतात ना? आदित्य परत खुर्चीत बसत, अरे हो, पण आता नाही नेता येणार. ऑफिसमध्ये थोडं महत्त्वाचं काम निघालं आहे, उद्या जाऊया. आयरा म्हटली, जशी तुमची इच्छा. ओके, तुम्ही जाऊ शकता. आदित्य म्हणतो, बाय, स्वतःची काळजी घे. आयरा म्हटली, तुम्हीही. आदित्य घराबाहेर निघून गेला. त्याच्या जाण्यानंतर आयरा आपल्या खोलीत गेली. आयरा स्वतःशीच म्हणाली, मी आदित्यला त्या बंद खोलीबद्दल विचारलंच नाही, पण तो मला सांगेल का? का मीच बघावं? फक्त पाहून लगेच बंद करेन. मालती सांगत होती की त्या खोलीची चावी सरांकडे असते. त्यांनी ती सोबत नेली नसणार, इथेच कुठेतरी असेल, शोधते असं मनात ठरवत तिने चावी कपाटात शोधायला सुरुवात केली. आयरा म्हणाली, कुठे ठेवली असेल? मिळाली. येस. चावी मिळताच तिने ती हातात घेतली आणि आपल्या खोली बाहेर पडली. थेट त्या बंद खोलीपाशी पोहोचली. आयरा म्हणाली, हे कान्हाजी, मी दार उघडते, सरांना न विचारता. सगळं तुमच्यावर सोपवलं. तिने दरवाजा उघडला आणि आत पाहताच धक्का बसला. तिने लगेचच आपल्या तोंडावर पदर धरला. खोलीत खूप धूळ व घाण साचली होती. जणू वर्षानुवर्ष तिथे कोणीही आलं नव्हतं. पलंगावर टेडी बिअर्स पडले होते, धुळीत माखलेले. फोटो आणि भिंतीवर कोळ्यांनी जाळं लावलं होतं. ती पुढे जाऊन एका फोटोजवळ थांबली आणि त्यावरील धूळ साफ केली. फोटोमध्ये साधारण 17-18 वर्षांची गोंडस मुलगी टेडी बिअर पकडून होती. तिने दुसरा फोटो स्वच्छ केला. तो रक्षाबंधनाचा फोटो होता. तो पाहताच तिला सगळं कळून चुकलं. आयरा म्हणाली, ही आदित्यची बहीण आहे, पण ती आता कुठे आहे? ती त्याच्यासोबत राहत नाही का? की तिच्यासोबत काही अपघात झाला आहे ज्यामुळे आदित्य खूप दुःखी झाला? काहीही असलं तरी मला त्याला त्याच्या दुःखातून बाहेर काढायलाच हवं, हे मनाशी ठरवून ती खोली बाहेर आली आणि थेट मालतीकडे गेली. तिला घेऊन त्या खोलीत आली. मालती घाबरलेल्या आवाजात म्हणाली, अरे मॅडम, हे काय केलं तुम्ही? ही खोली उघडली? सरांना विचारलं होतं ना? आयरा म्हटली, रिलॅक्स मालती, मी विचारलं आहे, फक्त या खोलीची सफाई करून घे. मालती म्हणाली, हो मॅडम, पण तुम्ही बाहेर बसा, धुळीमुळे तुमची तब्येत बिघडेल. आयरा म्हटली, पण लवकर कर. आयरा खोलीच्या बाहेर आली. मालतीने दोन माणसं बोलवून संपूर्ण खोलीची साफसफाई सुरू केली. दुसऱ्या बाजूला आदित्य ऑफिसमध्ये पोहोचला होता आणि अंबरच्या येण्याची वाट पाहत होता. थोड्या वेळाने अंबर त्याच्या कॅबिनमध्ये आला, पण त्याचा चेहरा उतरलेला होता.
आदित्यला समजलं की त्याने दिलेलं काम झालेलं नाही. आदित्य म्हटला, अंबर बस. अंबर म्हटला, सॉरी सर. आदित्य म्हणाला, मला तुझी सॉरी नकोय, कारण सांग, तू अजूनपर्यंत काम का पूर्ण केलं नाही? अंबर म्हटला, सर, मी तुमच्या सांगण्यावरून लगेचच माझ्या माणसांना रुबीच्या घरी पाठवलं होतं, पण रुबी घरी नव्हती. आज सकाळी मी टीव्हीवर बातमी पाहिली, रुबी आता हयात नाही. काल रात्री ती भरपूर दारू पिऊन गाडी चालवत होती आणि अपघात झाला, जागीच मृत्यू झाला. आदित्य म्हटला, काय, तिचा मृत्यू झाला? हे ऐकताच तो तडफडला. त्याने खुर्चीतून उठताच अंबरच्या कॉलरला धरलं. अंबर म्हटला, सर, सर काय करताय? आदित्यने त्याची कॉलर सोडली. आदित्य म्हटला, सॉरी, सॉरी अंबर. त्याच्या चेहऱ्यावर अश्रू यायचेच बाकी होते, पण स्वतःला सावरत तो रडला नाही. अंबर म्हटला, सर, हीच शेवटची लीड होती जिच्यामुळे सत्य बाहेर येऊ शकत होतं. आता काय करायचं? पण आदित्य काही ऐकत नव्हता. तो तिथून निघून गेला, पूर्णपणे विचारात हरवलेला. ऑफिसमधले कर्मचारी काहीतरी बोलत होते, पण त्याला काहीही ऐकू येत नव्हतं. अंबरही त्याच्या मागे गेला आणि इतरांना शांत राहायला सांगितलं. अंबर म्हटला, ड्रायव्हर सर बाहेर येत आहेत, कार काढा. आदित्य कारमध्ये बसला. अंबर ड्रायव्हरच्या शेजारी बसला. ड्रायव्हरने कार सुरू केली. अंबर म्हटला, सर काळजी करू नका, आपण हार मानणार नाही, दुसरी लीड नक्की मिळेल. सर तुम्ही स्वतःला सावरलं पाहिजे, तृषाला न्याय मिळेल. पण आदित्य त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हता. तो बेसूदपणे सीटला टेकला आणि डोळे बंद केले. डोळे बंद होताच त्याला त्याच्या लहान आणि निरागस बहिणीचा, तृषाचा हसरा चेहरा दिसला. तृषा म्हणते, भैया, यावेळी जर मी संपूर्ण मुंबईमध्ये टॉप केलं तर तुम्ही मला आयफोन द्याल ना? आदित्य म्हणतो, इतका आत्मविश्वास? नक्कल करायची व्यवस्था आधीच करून ठेवलीस वाटतं. त्याने मिश्किलपणे म्हटलं. तृषा म्हटली, भैया मी नक्कल करत नाही, असं म्हणत तिने टेडीबिअर फेकून मारला. मला त्रास देऊ नका आणि वचन द्या की मला आयफोन द्याल. आदित्य म्हटला, अगं वेडाबाई, मी हे सगळं कुणासाठी कमावतोय? तृषा म्हटली, माझ्या वहिनीसाठी. आणि कोणासाठी? तुम्ही नेहमी असंच म्हणता आणि तुम्ही नेहमी धमकी देता की चांगले मार्क नाही आले तर माझं लग्न लावून द्याल. ती क्यूटसा चेहरा करून बोलली. आदित्य म्हटला, हो लावून देईन, मग मार्क चांगले येवोत की वाईट? तृषा म्हणाली, भैया. ती गोडसा चेहरा करून परत म्हणाली. आदित्य म्हटला, अगं बाळा, लग्न तर सगळ्यांचं होतं, पण ते पुढे बघायचं. तू सध्या इतका विचार करू नकोस, तुझं जीवन मनसोक्त जग. मला ऑफिसला उशीर होतोय, तू पटापट तयार हो आणि शाळेला जा. अंबर म्हणाला, सर घर आलं. अंबरच्या बोलण्याने तो विचारातून बाहेर आला. मालती म्हणाली, सन्नो, सफाई झाली का? झाली असेल तर आयरा मॅडमला खोलीत बोलावून घे, त्यांनी बघावं की कशी सफाई झाली आहे. तेवढ्यात आदित्य घरी पोहोचला. त्याने कपाटात चावी शोधली, पण चावी मिळाली नाही आणि आयरा खोलीत दिसली नाही. त्याला सगळं समजलं. तो थेट त्या खोलीकडे गेला.
त्याचवेळी आयरा लायब्ररी रूममध्ये बसून मोबाईलवर काहीतरी पाहत होती. आदित्यने खोलीत माणसं पाहिली आणि तो चिडला. आदित्य चिडून ओरडत म्हणाला, तुम्ही लोकांनी कोणाच्या परवानगीने हे रूम उघडली? मालती घाबरत म्हणाली, सर, आम्हाला आयरा मॅडमने साफसफाई करायला सांगितलं होतं. आदित्यचा आवाज ऐकताच आयरा लायब्ररी रूममधून बाहेर धावतच आली. आदित्यला पाहून ती घाबरली. त्याच्या रागाने तो मालती आणि दोन्ही नोकरांना जोरात ओरडत होता. आयरा म्हटली, आदित्य सर, कृपया त्यांना रागावू नका. त्यांची काही चूक नाही. तुमच्या बहिणीची खोली मी उघडली आहे. मला माफ करा. आयराचा घाबरलेला चेहरा पाहून आदित्यने आपला राग शांत केला आणि मग हळू आवाजात म्हणाला, आयराजी, आजपासून तुम्ही ही खोली माझ्या परवानगीशिवाय पुन्हा उघडायची नाही. आताच ही खोली लॉक करा आणि चावी माझ्याकडे आणा. आयरा म्हटली, नाही आणणार. यावेळी तिने थोडं धीटपणे उत्तर दिलं. हे पाहून अंबर आश्चर्यचकित झाला. त्याने तिला इशाऱ्याने गप्प राहायला सांगितले, पण ती शांत राहिली नाही. आदित्य म्हटला, अंबर, दार बंद कर आणि चावी घेऊन ये. असं म्हणत आदित्य निघून गेला. अंबरने सर्वांना बाहेर निघायला सांगितलं. आयरा म्हटली, अंबर, दार बंद करू नका. अंबर म्हटला, का मॅडम, तुम्हाला सरांना त्रास द्यायचा आहे का? देवाचे आभार माना, सरांनी फक्त तुम्हाला पाहून काहीही बोललं नाही, नाहीतर आज इथल्या सगळ्या नोकरांची नोकरी गेली असती. आयरा म्हटली, अंबर, तुम्हाला काय वाटतं, ही खोली बंद करून आदित्य सरांचा त्रास कमी होईल का? मी नुकताच इंटरनेटवर तृषाबद्दल वाचलं. तिच्यासोबत खूप वाईट घडलं. कुठलाही भाऊ आपल्या बहिणीवर झालेला अन्याय विसरू शकत नाही, पण त्यांना हिंमत ठेवावी लागेल. खोली बंद करून काहीच साध्य होणार नाही. तुम्ही शक्य असल्यास सरांना समजवा. अंबर म्हटला, मी तुमच्या बोलण्याशी सहमत आहे, पण मग तुम्हीच सांगा, असं काय करायला हवं जेणेकरून ते या वेदनेतून बाहेर येतील? आयरा म्हटली, त्यांच्या बहिणीला न्याय मिळवून देऊन. अंबर म्हटला, सर मागच्या 5 वर्षांपासून तेच करत आहेत, पण तृषाच्या गुन्हेगारांबद्दल आपल्याला काहीही माहिती नाही. इतक्या वर्षात केवळ एकच लीड मिळाली होती. सरांनी त्याला आपल्या जाळ्यात अडकवलंही होतं, पण काही विचारण्याआधीच त्याचा मृत्यू झाला. आयरा म्हटली, काय? पण काही हरकत नाही, आता मीही तुमच्यासोबत आहे. आपण सगळे मिळून तृषाच्या गुन्हेगारांना शोधू. अंबर म्हटला, हे ऐकून मला खूप आनंद झाला. तुम्ही सरांच्या जीवनसाथी म्हणून या घरात आलात. ठीक आहे मॅडम, आता तुम्ही जे म्हणाल तेच होईल. फक्त सरांना सांभाळा. आयरा म्हटली, मग चला, फक्त दार बंद ठेवा, लॉक करू नका. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.